बातमीला सत्याचा आधार म्हणजेच नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक बदल्यासाठी नव्वद हजारांची लाच घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून प्रशासनात खळबळ उडाली आहे सुभाष मारणार वरिष्ठ सहायक प्रशासन अधिकारी यांनी एका प्राथमिक शिक्षकाकडून आंतरजिल्हा बदलीसाठी पैसे घेतल्याचे समोर आले आहे हे अधिकारी गेल्या तेरा वर्षांपासून एकाच टेबलावर कार्यरत आहेत याशिवाय अनेक कर्मचारी पंधरा वर्षांपासून बदलीन होता महत्वाच्या पदांवर कायम आहेत हे सर्व आरोप करून या भ्रष्टाचारा विरोधात बिरसा फायटर्स संघटनेने आंदोलन पुकारले असून दोन जून पासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे सीईओ सावंतकुमार यांच्यावरही पक्षपातीपणाचे गंभीर आरोप झाले आहे सुभाष मारणार वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी नवापूर तालुक्यातील बदलीपात्र शिक्षक बाजीराव शिंदे या शिक्षकाकडनं बदलीसाठी एनओसी सी सिओनची सहाची सी देण्यासाठी तब्बल नव्वद हजार रुपये घेतल्याचा शिक्षकाचा संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे हा सुभाष मारनर नावाचा अधिकारी गेल्या तेरा वर्षे सीओ साहेबांच्या आशीर्वादाने एकाच टेबलावरती चिपकून बसलेला आहे तसेच सुनील नथा पाटील हा नवापूर तालुक्यातील शिक्षक गेल्या बारा वर्षे सिओनच्या आशीर्वादाने पाणी पुरवठा विभागावरती एका स्टेबलावरती चिपकून बसलेला आहे गेली तेरा ते पंधरा वर्षे एका परिषद संबंधित बदल्या करणे बिले मंजूर करणे अशा कामासाठी पैसे गोडा करण्याचं काम करतात म्हणून सिंह साहेब यांची बदली करत नाही एरवी शिक्षकांची पाच ते दहा वर्षामध्ये नियमानुसार बदली करण्यात येते मग या टेबलावरती चिपकून बसणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होत नाही का आम्ही यांची बदली व्हावी म्हणून माननीय निवेदन दिलं आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जिल्हा परिषद नंदुरबार समोर जनआक्रोश मोर्चा सुद्धा काढलेला आहे त्यावेळेस माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं होतं त्यात त्यांनी असं लिहून दिलं होतं की पंधरा दिवसात या मागण्यांवर कारवाई करू परंतु त्यावरती अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यामुळे आम्ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा मान्य सीओ साहेब सावंत कुमार यांच्याशी निवेदन दिलं यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा केली आणि त्यांना आमच्या ह्या मागण्या लक्षात आणून दिल्या परंतु सीओ साहेबांची कारवाई की टाड़ा टाड़ी की उत्तर बगुन आम समाधान वाटत नहीं मन सीओ साहबान से पंद्रह साल एक ही टेबल पर चिपक कर बैठने वाले यह कर्मचारी आपके क्या रिश्तेदार लगते हैं क्या आपको इनका फायदा होता है क्या इनकी ट्रांसफर करने के लिए आप पर किसी का दबाव है जब सीओ के टेबल पर खुलेआम पैसे लिए जाते हैं ऐसे आरोप होने लग जा, लग रहे हैं तो सीओ साहब ने इस पर जवाब देना चाहिए जो पैसे ले रहे हैं पैसे जमा करने के लिए एक ही टेबल पर पिछले 15 साल से चिपक कर बैठे हुए हैं उनकी ट्रांसफर उनकी बदली सीओ ने नहीं करनी चाहिए क्या यहां सीओ के कार्यशैली पर सवाल पैदा होते हैं इसलिए सीओ ने हमारे आदिवासी संगठनों के जो आवेदन है आवेदन में जो मांगे की गई है इसको सीरियसली लेना चाहिए हमारी मांगे कुछ सीरियसली है इसलिए सीओ साहब इस मांग को नजरअंदाज ना करे नहीं तो हम आने वाले समय में सीओ साहब के खिलाफ जन आक्रोश मोर्चा निकालेंगे इसलिए इन जो पंद्रह साल से एक ही टेबल पर चिपके हुए कर्मचारी है उनको तुरंत आप हटा दीजिए,